नाही मी आता विद्यार्थ्यांना तेच सांगत होतो की नेहमी टेन्शन न घेता काम करायचं कुठचंही हाय प्रेशर गेम जसं काल आपण बघितला तो हाय प्रेशर न बघता आपण एरवी जसं काम करतो तसं करत राहायचं मला वाटतं हे महत्वाचं होतं ते मी थोडं जे काही माझ्या जीवनात थोडं थोडं शिकत असतो ते मी त्या विद्यार्थ्यांना सांगितलं काल फडणवीस म्हणाले की जसं भारताने मॅच जिंकलाय तसं विधानसभा काही काही लोक प्रत्येक गोष्टीत राजकारण आणत असतात मला वाटतं हा पण आहे काल भारत देश हा जिंकलेला आहे इंडिया जिंकलेला आहे आपण सगळे शंभर कोटी लोक हे जिंकलेलं आहे आणि मला खास करून बरं वाटलं जेव्हा राहुल द्रविड यानं आपण पाहिलं इमोशन दाखवताना कारण बॉल म्हणून जे नेहमी पॉप्युलर झालेत आम्ही मोठं झालो त्यांना बघत म्हणजे ती सगळी टीम बघत खरोखर मनाला बरं वाटलं जेव्हा त्यांनी त्या वर्ल्ड कपला हात लावलं वर्ल्ड कप उचलला एक आनंदाचा क्षण होता परत रोहित शर्मा यांच्यासाठी आनंदाचा आहे सूर्यकुमारने खूप उत्तम कॅच घेतला हार्दिकची चांगली बॉलिंग झाली आणि मला वाटतं विराटने देखील काल रिटायरमेंट अनाऊन्स केली टी ट्वेंटीमधून पण त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते फार मोठं आहे आणि कालची जी टीम आहे त्यांना सगळ्यांना आनंदात बघून आपल्या देशाला आनंद झालाय सगळ्यांचं अभिनंदन करतो शेलार महत्वाचा आहे आज तीस जून आहे दोन वर्षापूर्वी महापैकी आघाडी सरकार पडून महायुक्ती सरकार आलं त्याला दोन वर्ष पूर्ण झाले गेले आहेत तसं नाही आज जागतिक खोके टीम आहे आदित्यजी आशिष शेलार यांनी एक आरोप केला आहे की खरंतर उद्धव ठाकरेंकडून जे आहेत मतदान अधिकारी त्यांच्यावर प्रेशर आहे जात आहे त्यांना धमकवला बघा मी हे नेहमी सांगितले ने ज्यांना सायकोलॉजिकल मदतची गरज आहे त्यांना मी उत्तर देत नाही पक्षात त्यांना भाव दिला जात नाहीये इतरांना राग अडस जास्ती लक्ष देऊ नका महत्व देऊ नका त्यांना मदतीची गरज आहे मला त्यांच्याबद्दल खूप मनात प्रेमी आहे आणि थोडं वाईटही वाटतं काय नक्की मतदारांशी संवाद साधला अरे माझ्या मतदारसंघात फिरतच असतो त्याच्यात वेगळं काहीच नाही आभार मानण्यासाठी त्यांचा नाही आम्ही अर्थात अरविंद सावंत साहेब जिंकून आल्यानंतर आम्ही आमच्या मतदारसंघात म्हणजे वर्णी असेल इतर दक्षिण मुंबईत आम्ही मतदारांचे आणि सगळ्याच मतदारसंघात आभार मानत आहोत आणि ते आम्ही सगळ्या महाराष्ट्रात आता करतो होतो मुख्यमंत्री फेसबुक पोस्ट केलेली आहे त्यांचं म्हणणं की दोन क्षेत्र घेतलेला निर्णय आमचा योग्य सुद्धा तीन मधून नक्की मुख्यमंत्री कोण आणि घटना एक घटनाबाहे मुख्यमंत्री दोन हाफ पीसीएम सी एम मधून मला वाटतं आज जागतिक खोके आणि धोके दिन हा जो साजरा होत आहे निर्लज्जपणाने साजरा होत आहे जे निर्लज्ज असतील ते साजरा करतील जे घाबरट आहेत जे डरपोक आहेत जे पक्ष चोर आहेत बाप चोर आहेत दुसऱ्यांचे वडील ज्याला लागतात स्वतःच्या होर्डिंग वर असे लोक आहेत त्यांना काय बोलायचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने मतदान यादीत घोळ केला आहे एका मतदारसंघात जवळपास चाळीस हजार नावं जे आहेत गायब असल्याचा आरोप जो आहे बघा ज्यांना मी सतत सांगतो की ज्यांना खरोखर सायकोलॉजिकल हेल्पची गरज आहे मदतीची गरज आहे काउन्सलिंगची गरज आहे त्यांना मी उत्तर देत नाही कारण अशा लोकांवर बोलणं मला वाटतं चुकीचं आहे पुन्हा एकदा मंत्र्यांना आवाहन केलं की माझ्या सत्ता द्या वेगवेगळ्या काहीतरी तुम्हाला नक्की पाहायला मिळेल